आपलं सर्वांचं मनापासून मनापर्यंत स्वागत. तर मित्रांनो, आजच्या या कलियुगामध्ये प्रत्येक शेतकऱ्याच्या दारात तुम्हाला जर्सी गाय दिसल. मग तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की आपली गावरान गाय गेली कुठं? तर चला मित्रांनो, मी तुम्हाला दाखवतो आजच्या परिस्थितीमध्ये गावरान गाय कुठं असते ती.
जय श्रीराम माऊली. आज बघा, आज गोमाता दिन. तर आज आपण गोमाता दिनानिमित्त या श्री क्षेत्र मच्छिंद्रनाथ देवस्थान, सावरगाव, तालुका आष्टी, जिल्हा बीड या ठिकाणी गोशाळेस भेट देण्यासाठी आलेलो आहे. माऊली, या गोशाळेला भेट देण्याचं औचित्य साधून, आज गोमाता दिनाचं औचित्य साधून आज आपण या ठिकाणी आलेलो आहोत. या गोमाता ज्या आहेत आपल्या देशी गायी, ह्या गायी या गोशाळेत नसून आपल्या प्रत्येकाच्या दारात असायला पाहिजे. परंतु या कलियुगाचं वातावरण बघता फक्त स्वार्थापोटी जर्सी गाया लोक सांभाळतात. परंतु हे देवस्थान जे आहेत आपले, हे देवस्थान आपल्या या देशी गायींना संरक्षण, त्यांचं संगोपन, त्यांचं उदरनिर्वाह एकदम व्यवस्थितरित्या पार पाडत आहे. तरी हे बघा, या ठिकाणी किती मोठ्या संख्येत इथं गायी उपलब्ध आहेत. परंतु आपल्या शेतकरी, आपला भारत देश शेतीप्रधान म्हणतो, परंतु आपला शेतकरी वर्ग जो आहे या देशी गायीकडे थोडा दुर्लक्ष करू लागलेला आहे आणि त्याच्या स्वतःच्या स्वार्थापोटी एक देशी आपलं जर्सी म्हणजे जास्त उत्पादन देणाऱ्या गायींचं संगोपन तो करत आहे आणि या ज्या कमी उत्पादन देणाऱ्या गायी ज्या आहेत त्यांचं संगोपन करायला तो तयार नाहीये. परंतु देवस्थान ह्या गोष्टीकडे लक्ष देऊन त्या देशी गायींचं आज या ठिकाणी मोठ्या चांगल्या प्रमाणात चांगल्या प्रकारे संगोपन करीत आहे. तर त्यांच्यासाठी हे बघा, अनेक ऊस, मक्का, वेगवेगळ्या प्रकारचं खाद्य या ठिकाणी आलेलं असतं आणि त्या खाद्यासाठी इथं काही आपल्या शेतकरी वर्गाकडूनच ऊस, मका अशा प्रमाणात प्रकारे चारा आणला जातो आणि देवस्थान त्या कडबाकुटीच्या साह्याने त्याचा कुट्टी करून गोमातेला व्यवस्थित असं कुट्टी टाकत आहे आणि त्याच्यासाठी व्यवस्थित संगोपन पण केलं जात आहे. तर माझी एक तुम्हाला हात जोडून कळकळीची विनंती राहील, या आपल्या गोमातेसाठी, गोमातेच्या संरक्षणासाठी, गोमातेच्या उदरनिर्वाहासाठी आपल्याकडनं बी काहीतरी सढळ हाताने मदत झाली पाहिजे. त्यासाठी त्या गोशाळा जिथे कुठे असेल, मी म्हणत नाही का बा या संस्थांच्या गोशाळेला, तुम्हाला ज्या ठिकाणी तुमच्या जवळ नजदीक गोशाळा मिळेल त्या ठिकाणी गायींच्या संगोपनासाठी आणि उदरनिर्वाहासाठी त्यांना फुलना फुलाची पाकळी काहीतरी चाऱ्याचं व्यवस्थापन तुम्ही करताल किंवा करावं, ही तुम्हाला हात जोडून विनंती करतो माऊली.